सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण आणि वातावरणातील बदल विभागाच्या वतीने माझी वसुंधरा अभियान चार पूर्णांक शून्य अंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये नागरी स्थानिक स्वराज्य संस्था गटामध्ये इचलकरंजी महानगरपालिकेस राज्यस्तरावर तिसरा क्रमांक मिळाला आहे. या अंतर्गत महापालिकेस चार कोटी रुपयांचे बक्षीस देखील मिळाले आहे. इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रात आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नियंत्रणाखाली पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित माझी वसुंधरा अभियान चार पूर्णांक शून्य हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत राबविण्यात आले. यामध्ये राज्यातील चारशे चौदा नागरी स्थानिक संस्थांनी सहभाग घेतला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांनी अभियान कालावधीत केलेल्या कामाचे डेस्कटॉप मूल्यमापन व फील्ड मूल्यमापन त्रयस्थ यंत्रणामार्फत करण्यात आले. या दोन्ही प्रकारातील मूल्यमापनातील एकूण गुणांच्या आधारे माझी वसुंधरा अभियान चार पूर्णांक शून्य मधील लोकसंख्या निहाय बारा गटातील विजेते जाहीर करण्यात आलेले आहेत. या अनुषंगाने एक ते तीन लाख लोकसंख्या गटात इचलकरंजी महानगरपालिकेने राज्यात तिसरा क्रमांक मिळविला आहे.